ज्या दिवशी घटना घडली त्या त्या कुटुंबाला ती घटना जवळपास संध्याकाळी सात आठ वाजता कळली आणि त्याच्यानंतर त्या कुटुंबाला तिथं जाण्यासाठी त्यांना तीन चार वाजले रात्री. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे घडली घटना ही कधी याचं हे नाही, पण दुसऱ्या दिवशी त्यांना कळलं. म्हणजे या बघा, असा प्रकार किती संशयास्पद आहे. ही घटना नेमकी कधी घडली हे याच्यावर कुठं बोध होत नाही.
ओके.
त्या घटनेचा खूप मोठा काहीतरी याच्यामध्ये गोड बंगाल आहे. कारण एकच ही घटना जर ज्या दिवशी घडली त्याच दिवशी डिक्लेअर केली का, हा सुद्धा महत्वाचा विषय आहे. कारण ती मुलगी आता काही एक हे दाखवलंय आज मीडियावाल्याने, एक त्याच्या हॉटेल हॉटेलचं फुटेज दाखवलं, त्याच्यामध्ये अर्धाच व्हिडिओ आहे. मग ती मुलगी रस्त्याने कशी कशी गेली, कोणत्या गाडीत गेली, कशी गेली, गेटमध्ये कशी आली, काउंटर पासून ते रूम मध्ये जायपर्यंत सगळे व्हिडिओ दाखवायला पाहिजेत आणि सर्व मिळायला पाहिजे. म्हणजे खरं कळलं की ती कधी गेली, ती कोणत्या टायमिंगला गेली, ती खरंच म्हणजे स्वतःच गेली का तिची डेड बॉडी नेली. तिचं जर होते तर तिला ते ज्यावेळेस पोलिसांनी आणखी तिचे जे काही फोटोज आहेत ते फोटो कुठं डिक्लेअर केलेले नाही. म्हणजे ज्या जे जिथं कुठल्या रस्सीने घेतली, कशी घेतली, कशी फाशी घेतली म्हणून जे डिक्लेअर केलं, आत्महत्या केली, त्याच्यानंतर आज पीएम रिपोर्ट येतो, पण पीएम रिपोर्ट चोवीस तासाच्या आत झाला की अठ्ठेचाळीस तासांनी झाला की आणखी बहात्तर तासांनी झाला, याचं कुठेही बोध नाहीये. हे खरी घटना किती वाजता घडली होती आणि कोणत्या क्षणाला घडली, तिथून पुढे काय झालं याचा सर्व घटक घटनाक्रम सर्वांसमोर आला पाहिजे. आणि तिथल्या पोलीस यंत्रणेने सुद्धा संशयास्पद जे महाराष्ट्रामध्ये त्यांचा संशयानं बघितलं जातं याच्यासाठी त्यांनी काम केलं पाहिजे आणि संशयाने महाराष्ट्रानं बघू नये त्याच्यासाठी त्यांनी प्रखरतेने काम केलं पाहिजे. पण तसं होत नाहीये. तिथल्या पोलीस यंत्रणेवर संशय येतो. ही मुलगी जिथं त्या दिवशी किती वर्षा म्हणजे किती वर्षापासून त्या फलटणमध्ये ड्युटीला होती, या डॉक्टरांनी जेवढं ती सेवा केली तर बघा हे बॉन्डेड डॉक्टर आहे, म्हणजे बॉन्ड जो असतो डॉक्टरांना द्यायचा, तो बॉन्ड देऊन ते तिचं काहीतरी पुढच्या आता नोव्हेंबर महिन्याच्या काहीतरी म्हणजे आत्ताच रिसेंटली संपणार आहे तिचा बॉन्ड, आणि त्याच्या एक पंधरा वीस दिवस अगोदर ही घटना घडली. म्हणजे तिचा बॉन्ड ज्यावेळेस बॉन्डेड असताना सुद्धा तिला पीएमला करायलाच कशामुळे ड्युटी दिली गेली. पीएम करणारे जे काही ऑपरेटर असतात ते कुठल्या अवस्थेत पीएम करतात सर्वांना माहिती आहे. पीएम करताना त्यांना कुठल्या अवस्थेमध्ये ते पीएम करून ते पण दररोज पीएम करताना बऱ्याच काही गोष्टी असतात. मग तिथे ही लेडीज आहे, ही लेडीज असताना ही लेडीज डॉक्टर का दिली आणि तिच्या हातावर जवळपास चौऱ्याऐंशी का ब्याऐंशी पीएम आतापर्यंत झाले. मग ही बॉन्डेड आहे, ही जर तिचा म्हणजे नवीन आता असणारी ही मुलगी डॉक्टर एवढी आपल्या ही करत काम करत असताना तिला तिथंच का ड्युटी देत होते, ह्याचा पण कुठेतरी कुठेतरी याचा एक लोकांना कळलं पाहिजे आणि या अनुषंगानं पण काही काम झालं पाहिजे. या याचा सुद्धा शोध घ्यायचं मी काम करणार आहे. एवढंच नाही तर या पुढच्या प्रकरणात सुद्धा की त्या मुलगी ज्या दिवशी तिथं जॉईन झाली, तिथं गेल्याच्या नंतर ती कुठं राहत होती, कुठून त्या हॉटेलला गेली, किती वाजता गेली, ही घटना कधी घडली आणि हिच्या तिच्या जीवनामध्ये तिनं तिथं काम करत असताना कुणा कुणी काय तिला प्रेशर दिलं, कुणी कुणी टॉर्चर केलं. तिनं याच्या अगोदर पण पोलीस यंत्रणेला एक पत्र लिहिलं, ते माहिती दिली त्याची, ती माझ्याकडे कॉपी पण आल्या सगळ्या. तर ह्या माहितीतल्या सुद्धा जी कॉपी आल्या एवढ्या दिवसात पोलीस यंत्रणा का बघत नाही? आज मी कुटुंबाला भेट दिल्याच्या नंतर कुटुंब सुद्धा आज एवढं भयभीत कुटुंब आहे. त्यांनी असं सांगितलं की आम्हाला फोन आला संध्याकाळी सात आठला आणि असं असं झालं, आधार कार्डनं कुटुंब कोटरबल या गावचा ॲड्रेस त्या आधार कार्डवर असल्यामुळं आम्हाला तसा फोन आला आणि त्या फोनाच्या अनुषंगानं आम्ही तिकडे गेलो. रात्री तीन वाजता आम्ही तिथे गेलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यावेळेस आम्हाला सकाळच्या बॉडी तर ती दवाखान्यात बघायला मिळाली आणि त्याच्यानंतर झाली तर पीएम रिपोर्ट लगेच का नाही, किंवा जर ही घटना घडली होती चोवीस तासात पीएम का झाला नाही, त्यांनी जर कुणाच्या कुणाच्या निदर्शनात किंवा कुणाच्या कंट्रोलमध्ये ती बॉडी खाली घेतली, हे सुद्धा सगळं कुठं दिसत नाही आतापर्यंत तरी. या सर्व घटनेचा मग या घटनेवर सुद्धा काही गोष्टीचा प्रखरतेने याच्यावर उजेड पाडणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी या प्रकरणामध्ये बीड जिल्ह्याचा एक कार्यकर्ता म्हणून, बीड जिल्ह्याचा एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी की बीड जिल्ह्याच्या या लेकीला न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी जे घटनाक्रमाने तिथं काय काय घडलं याच्यासाठी मी फलटणला जाणार आणि फलटणच्या प्रत्येक गोष्टीची चौकशी पूर्ण इन मीडिया करणार आणि मीडियाला बोलवून सगळ्यांना करून इन कॅमेरा सर्व चौकशी काही झाली पाहिजे.
तिथले ते मागं डॉक्युमेंट दे ना आणायला आता जे साहेबांनी दिले ते मागं चौकशी त्याचे नाव ते दोन्ही कागद आणून दिले.
दवाखान्यापासून तिथं डीन कोण त्रास देत होतं, डॉक्टर कोण, पोलीस यंत्रणा का त्रास देत होती, या सर्व गोष्टीचा कुठले लोकप्रतिनिधी त्रास देत होते किंवा कोण आणखी तिला काय टॉर्चर करत होतं, या सर्व गोष्टीची माहिती तिथं जाऊन प्रत्येक ठिकाणी जाऊन घ्यायचं माझं मानस आहे. मी घेणार आणि जाणार. त्या लेकीला माझ्या बीड जिल्ह्याच्या न्याय मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही असं मला वाटतं.
मात्र बाप्पा, जर दुसरीकडे बघितलं तर महिला आयोगाच्या अध्यक्ष असतील, त्यानंतर मुख्यमंत्री असतील, या संपूर्ण प्रकरणाच्या अनुषंगाने जर बघितलं गेले पाच दिवस झाले, अद्यापर्यंत स्पष्ट पद्धतीने अशी कुठली माहिती समोर येत नाही.
नाही, आता महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत आमच्या आदरणीय ताई चाकणकर ताई, त्या याच्या अगोदर महिला आयोग जे असताना ते जवळपास दोन तीन वर्षांना त्यांच्याकडे पद आहे, तर कुठं जाऊन प्रेस एखाद्या प्रकरणात घेतली असं मला नाही दिसलं. याच प्रकरणात त्यांना प्रेस का घ्यावं वाटलं? या प्रकरणामध्ये कधी कुठं घेतली का त्यांनी प्रेस कुठलं? आता बघा पुण्याची एवढी घटना घडली, आणखी बऱ्याच घटना आहेत, उदाहरण देता येतील, एवढ्या अशा घटना घडल्या त्याचे चकार शब्द सुद्धा बोलले नाही. त्याच्या चौकशी, त्यांना काय काय त्याचे कुठं त्याचे आरोप झाले उलट कुटुंबाचे की आम्हाला महिला आयोग काही मदत करत नाही, आमच्या प्रोटेक्शन देत नाहीये. तिथं जाऊन महिलावर आरोप करणं आणि आता त्या आमच्या लेकीनं आत्महत्या केली असं दाखवलं जातंय. आत्महत्या की हत्या आहे याचा सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे आणि याच्यावर बघितलं पाहिजे. याच्या सर्व गोष्टीचा तपास झाल्याशिवाय कळणार नाही. आणि याला किंवा आत्महत्या केली तर यांना कुणी कुणी प्रवृत्त केलं, का केली, तिला आत्महत्यासारखं एवढं टोकाचं पाऊल का उचलावं लागलं हे सुद्धा बघावं लागलं. आणि आज तिच्यावर काहीतरी वेगळी स्टोरी रचलेली असली, तिच्या आज तिच्या कुठल्या तरी वेगळ्या विषयावर बोललं जात आहे, असं बोलणं किती संयुक्तिक आहे. त्यांना म्हणजे हे शोभ अशोभनीय घटना करतायत लोक. तुम्ही मयताच्या टाळूवरलं लोणी खायचं काम तुम्ही करताय. आज आमची ही लेक मयत झाली, तिचा तिला न्याय मिळवून द्यायचा सोडून तिच्या विषय वेगळा विषय दुसरीकडे डायव्हर्ट करायचा असा प्रयत्न काही लोक करतायत, हे मी होऊ देणार.
बाप्पा, जर आपण बघितलं तर त्या डॉक्टरनी ऑक्टोबर दोन हजार तेवीसला ते दवाखाना जॉईन केला होता. त्यानंतर त्या दवाखान्यात आतापर्यंत चारशे एकतीस पोस्टमॉर्टम झाले, त्यापैकी एकशे तेरा पोस्टमॉर्टम या महिला डॉक्टरनी केलेले आहे.
हो, माझ्याकडे जी माहिती आली त्याच्यात ब्याऐंशी असं सांगितलं गेलं, तुमच्याकडली माहिती आता एकशे तेराची आहे. तर आता ते नेमका करेक्ट आकडा मी तिथे जाऊन घेणार आहे, पण मी माझी लिखित त्यांना स्वरूपात कळवणार की मला काय काय पाहिजे. मी डीनला भेटणार, तिच्या जिथं राहत होती त्या घरवाल्यांना भेटणार, जे जे कुटुंब आहे त्यांना पोलीस स्टेशनला भेटणार, सर्व तिथे लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांना पोलीस स्टेशनला त्यांची माहिती घेणार की यांचं काय आहे. सर्वांना जेवढ्यांना किंवा ज्या लोकप्रतिनिधीचं नाव यांच्यात आले त्यांना सुद्धा जाऊन भेटणार की याच्यात तुमचा काय रोल. सर्वांना भेटून मी माझ्या आमच्या बीड जिल्ह्याच्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे. त्याच्यामुळे या सर्व प्रकरणामध्ये सखोल चौकशी चौकशी झाली पाहिजे. चौकशी झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार
हे चौकशी अहवालामध्ये बीड जिल्ह्याची असल्यामुळे तिला हिनवलं गेलं, छळलं गेलं असा देखील उल्लेख करण्यात आलेला आहे.
नाही. हे तिच्या जी तिने एक अर्ज दिलेला त्या अर्जात म्हणलं झालं की तू बीड जिल्ह्याची, बीड जिल्ह्याला तुला काय अडचण आहे असं द्यायला, म्हणजे बीड जिल्ह्याचं नाव सांगून हिनवलं गेलं. ही सुद्धा लाजिरवाणी घटना आहे. आमच्या बीड जिल्ह्याला तुम्ही असं हिनवत आहे, तर त्या बीड जिल्ह्याला जर असं कोणी हिनवत असेल तर त्याला सुद्धा आम्ही माफ करणार नाही. जो बी कुणी असेल तो त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. ही कारवाई होईपर्यंत मी स्वस्थ बसणार
बीड जिल्ह्यातील ऊसतोड मजूर हे लाखोच्या संख्येनं पश्चिम महाराष्ट्रात जातात. तुमचा देखील साखर कारखाना आहे, पण त्या ठिकाणी जे कारखानदार आहेत त्यांच्याकडून अमानुष पद्धतीने त्यांना छळलं जात आहे आणि जे रिपोर्ट खोटे देण्याच्या संदर्भात जो दबाव होता तो ऊसतोड मजूर मुकादमाच्या संदर्भातला होता असा देखील जे घटना आहे ती समोर आलेली आहे.
नाही. एक प्रकार असा मी आता ऐकला आणि पाहिला की एक कोणीतरी मुकदमा आहे, त्याच्याकडे काहीतरी त्या कारखान्याची बाकी आणि कारखान्याची बाकी असते, कुठल्याही मुकदमाकडे कारखान्याची बऱ्याच मुकदमाकडे राहते आणि कारखान्याला तो बुरदंडी पडतो. तीही बाजू जरी असली तरी कुठल्याला नियमाप्रमाणे जी असेल ती कारवाई त्यांनी केली पाहिजे. नियम सोडून कुठलीही कारवाई करणं कोणी संयुक्तिक नाहीये आणि खासदार सारख्या पदावर असणाऱ्या माणसानं करणं संयुक्तिक आहे का नाही मला माहित नाही. पण या सर्व गोष्टी करताना खासदाराची चूक असेल जर त्यांनी जर असं केलं असेल तर, आणि त्यांना सुद्धा त्याच्या शिक्षा झाली पाहिजे जर असं काही केलं असेल तर. एक आमचा बांधव काहीतरी म्हणतोय की मी दहा लाख रुपये भरले साडेतीन लाखाचे, त्याची सुद्धा माहिती मी त्या कारखान्यात जाऊन घेणार खासदार म्हणून. आणि ही सर्व लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहेच आहे आणि शंभर टक्के त्या पद्धतीने काम करणार.
बाप्पा आपण
ज्या खासदारांचं नाव या प्रकरणात येत आहे त्या खासदारांना ताकद देण्याचं भाष्य जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, जाहीर भाषणातून ते बोललेले आहेत. काय वाटतं?
हे बघा, कुठलाही प्रकार असला महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावर असणाऱ्या माणसाने अशी क्लीन चिट कुणाला देणं संयुक्तिक वाटत नाही. माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याने एवढं मी बोलायला पाहिजे का नाही मला माहित नाही, पण ज्या गोष्टीमध्ये चौकशी अधिकारी आहे, पोलीस आहे, पोलीस यंत्रणा चौकशी करते ना, तर यंत्रणा सोडून सीएमनी चौकशी करायला कधीपासून सुरुवात झाली मला माहित नाही. सीएम साहेबासारखा एवढा मोठ्या उच्च पदावर असणारा व्यक्ती आणि या व्यक्तीने की यांची काहीही चूक नाही असं डायरेक्ट लगलीच म्हणून दाखवणं, याचा अर्थ जर आता ती दोषी आढळले तर पोलीस यंत्रणा दोषी म्हणू शकेल का? एक महाराष्ट्र राज्याचे मुख्य पद असणारे मुख्यमंत्री, गृह खात्याचे प्रमुख, महाराष्ट्राचे प्रमुख, या व्यक्तीने एकदा याचा दोष नाही म्हणून तर मग परत जर दुसऱ्या कुठल्या ह्याच्या दोषी आढळल्यानंतर त्यांना दोषी म्हणायची पोलीस यंत्रणेमध्ये ताकद राहील का? कारण त्यांचाच प्रमुख, महाराष्ट्राचा प्रमुख असं जर म्हणत असेल तर ती दोषी असणारा दोषी म्हणणार नाही. याचा अर्थ त्यांनी दोषी म्हणू नये याच्यासाठीच त्यांनी असं बोलले की काय मला माहिती.
बाप्पा यापूर्वी आपण बीडमध्ये एका प्रकरणामध्ये थेट अमित शहा यांची भेट घेतली होती आणि त्यांना या कारवाईच्या संदर्भामध्ये, पोलीस कारवाईच्या संदर्भात या प्रकरणामध्ये देखील आपण असंच आपल्या नेत्या सुप्रिया सुळेसह अमित शहांची भेट घेऊन कारवाई करण्याच्या संदर्भात मागणी करणार.
हे बघा, मी ज्या प्रकरणात एकदा उतरतो त्या प्रकरणामध्ये पूर्ण त्याचा छडा लावल्याशिवाय त्याचा पूर्ण शेवट न्यायानच करणार आणि त्याच्यासाठी मी अमित शहा म्हणजे देश पातळीवर नेईल असंच मी मगाशी पण सांगितलं बैठलं तिथं, आणि आताही परत आपल्या प्रश्न तुम्ही विचारला त्याच्यावर उत्तर देताना त्याचा शेवट आपण न्याय आमच्या कुटुंबाला मिळेपर्यंत, न्याय मिळेपर्यंत ते काम करणार, चाहे पर्यंत जावं लागलं तरी जावं.
मात्र राज्य राज्य सरकारचं गृह खातं, पोलीस प्रशासन याच्यावरती जनतेचा विश्वास राहिला नाही. मग आता शेवटी केंद्रामधून काय तशी रसद हे केली जाणार आहे?
नाही बघा, तुम्हीच म्हणताय जनतेचा भरोसा राहिला नाही, तुम्हीच म्हणताय राज्याच्या गृह खात्यावर त्यांचा कोणाचा भरोसा नाही, त्याच्यात मी काय वेगळं बोललं पाहिजे? त्याच्यासाठी केंद्रातून आपल्याला याची सूत्र हलवावं लागले तरी मी केंद्र सरकारचा सरकार म्हणजे केंद्र सरकारचा एक सदस्य असल्यामुळं संसदेचा माझी जबाबदारी आहे, मी केंद्रातल्या यंत्रणेकडे सुद्धा त्याचा तपास द्यावा याच्यासाठी मागतो.
बाप्पा, आपण जर पाहिलं तर आत्महत्या केलेल्या तरुणीनं ज्या पोलीस अधिकाऱ्यांवर आरोप केले होते आणि तसंच तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांवर देखील आरोप केले होते की ते त्या ठिकाणी दबाव टाकतात त्यांच्यावर, त्यांच्यावर आरोप असताना आता या सगळ्या प्रकरणाची चौकशी देखील तेच पोलीस करत आहेत. दुसरीकडे कुटुंबियांकडून एसआयटीची मागणी केली जाते, परंतु ती अद्याप मान्य करण्यात आलेली नाही. यामुळे तपासात कुठे त्रुटी राहू शकतात?
हे बघा, यासाठीच मी म्हणलं की तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये मी तिथं जाणार, सगळं माहिती घेणार, त्याच्यानंतर मीडियासमोर येऊन काय केलं पाहिजे ही मागणी करणार. त्याच्यामुळे आज मी अर्धवट काही माहिती मला जेवढ्या मी गोळा केल्या तेवढ्या आलेल्या आहेत, तर पूर्ण माहिती घेऊनच या सर्व विषय बोलला पाहिजे की या विषय कुणाकडे दिलं पाहिजे तपासात. कारण या तपासाला तर ज्यांनी गुन्हा केलाय, ज्यांच्या पोलीस स्टेशनच्या पोलीस पी आयनं गुन्हा केलाय, पोलिसनी गुन्हा केला, त्यांच्याच पोलीस स्टेशनच्या वरिष्ठाकडे त्यांच्या वरिष्ठाकडे जर हा तपास दिला तर न्याय कसा मिळेल?
खुलच खुलं नाही.
त्याच्यात तर नाव त्यांचं सुद्धा आहे. आणि जे आता पोलीस तिथं काहीतरी आहे ते त्यांची कारकीर्द तर खूप गाजलेली आहे, त्याच्यामुळे आता त्यांच्यावर काय असेच कारकीर्द गाजलेले अधिकारी काही इकडं आमच्याकडे होते, त्याच्यामुळे हा विषय खूप चिंतेचा आहे.
जिल्ह्याची बदनामी चार पाच जणांनी केली आणि त्यामुळं असे प्रकार घडले असं तुमच्या मित्रांनी म्हणजे धनंजय मुंडेंनी म्हटलं.
आता त्यांनी त्यांना बदनामी आम्ही काय केली कळलं, अशीच सत्य घटना घडलेली जी होती, ज्या सत्य घटनेमध्ये तुम्ही दोषी आहात, ज्यांच्यावर आम्ही बोललो ते जेलमध्ये आहात आणि काही तपास काही अंशी आणखी तुमच्याकडे पण बोट येत आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं काही बोलणं विनाकारण कशाचा अर्थ कशाला लावणं, म्हणजे आज ह्याच्यात राजकारणच करायचं का तुम्हाला? ज्यावेळेस आम्ही बदनामी केली असं तुम्हाला म्हणायचंय तर मग तुम्ही काय केलं? तुम्ही गुंड पाळले, तुम्ही मारामाऱ्या केल्या, तुम्ही लोकांचे घरं मोडले, तुम्ही लोकांचं काय काय केलं, ही बदनामी कोण? आज रोज टीव्ही पुढे येऊन लोक काय काय बोलतात तुमच्या विरोधात, मग त्याचं याला आम्ही थोडं म्हणतोय की आम्ही बदनामी केली, आम्ही चार पाच जणांनी बदनामी केली. आता त्याचा नेमका सगळे चार पाच जणांत नेमका कुणावर रोख होता, पाच जणांवर होता का एक जणावर होता, दोघ जणांवर होता माहित नाही. बोलू देत सगळ्या गोष्टी त्यांना आणखी भरपूर काय आहे, आम्ही बोलतच नाही. मी संयमाने घ्यायचा प्रयत्न करतोय आणि आम्ही सर्व, मला बाकीचं माहित नाही, पण आम्ही सर्व प्रक्रियेमध्ये न्यायाची भूमिका घेतो, बदनामीची नाही. बीड जिल्ह्यात ही माझी मातृभूमी आहे, ही आमची आई आहे बीड जिल्हा, या आमच्या आईची बदनामी कोणी केली ती सहन करून घेतली जाणार नाही. आणि बदनामी तुम्ही करताय, जातीवाद तुम्ही करताय आणि बदनामी आमची करताय. उलट आमच्या जिल्ह्याची बदनामी करायला तुम्ही कारणीभूत आहात. कोण काढते जात, कोण करते बदनामी? प्रत्येक गोष्टीत काहीतरी काम करायचं नाही, कुठेतरी काहीतरी राहायचं, लोकात राहायचं नाही आणि पुन्हा आधार घ्यायला काय तर जात, आधार घ्यायला काय तर बदनामी, ही चुकीचं आहे. असं स्टेटमेंट कुणीही करू नये, एवढ्या उच्च पदावर राहणाऱ्या माणसांनी करू नये असं म्हणतो.